नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी फार्मिंग engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मराठवाड्यात राहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी, आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, जे शेतकरी मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील असतील त्या शेतकऱ्यांना वीस शेळ्या व दोन बोकड असं एक अनुदानाचं पॅकेज मिळणार आहे. तर त्याबद्दलचा शासन निर्णय मित्रांनो, आपण शासन निर्णय वाचूया. बघा, marathvada package अंतर्गत जालना जिल्ह्यात वीस शेळ्या व दोन बोकड असा शेळी गट वाटप करणे ही पद्धतशीर योजना राबवण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. मित्रांनो, दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे. आपण प्रस्तावना वाचूया. marathvada package अंतर्गत जालना जिल्ह्यात वीस शेळ्या अधिक दोन बोकड असा शेळी गट वाटपाच्या पददर्शी योजनेस प्रशासकीय मान्यता देण्याबाबत या ठिकाणी हा शासन निर्णय आहे. तर यामध्ये जे लाभार्थी आहेत त्यांना एकूण पन्नास टक्के अनुदान मिळणार आहे. तर हे अनुदान जे आहे पहिल्या सहा महिन्यात पंचवीस टक्के आणि उर्वरित पंचवीस टक्के जे आहे दुसऱ्या सहा महिन्यात मिळणार आहे आणि हे अनुदान थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर एकूण एक हजार लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ देण्यात येणार असून आतापर्यंत चारशे एकोणपन्नास लाभार्थ्यांना हा लाभ मिळालेला आहे. उर्वरित पाचशे एक्कावन्न लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ द्यावायचा आहे. तर मित्रांनो, सन दोन हजार चोवीस पंचवीस व पंचवीस सव्वीस या कालावधीत जे उर्वरित पाचशे एकावन्न लाभार्थी आहेत त्यांना लाभ देण्यात येईल. मित्रांनो, तुम्हाला जर या योजनेची माहिती घ्यायची असेल तर आपल्या जिल्ह्यातील जालना जिल्ह्यातील जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीमध्ये आपण या ठिकाणी माहिती घेऊ शकता. पशुसंवर्धन विभागात याबद्दल तुम्हाला माहिती मिळेल. तर जे शेतकरी मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील आहेत त्यांना हाच लाभ मिळणार आहे. इतर कुठल्याही जिल्ह्यासाठी ही योजना नसणार आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त संख्येने या योजनेचा लाभ घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.